आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल. नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना, फेना.
हा, नमस्कार मित्रांनो, मी जर संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पंढरपूर येथे आपण बघू शकतात मोठ्या प्रमाणामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी कावड यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि महा आपलं गोमुख महादेव मंदिर ते
सरपंच इकडे
केदारेश्वर महामंदिर दरवर्षीप्रमाणे यावर्षी पाणी टाकण्याचा कार्यक्रम झालेला आहे. आणि आपण बघतो आपल्यासोबत आहे पंढरपूर येथील माजी सरपंच अख्तर भाई, काय सांगा?
आज आमच्या गावात कावड यात्रा खूप मोठ्या प्रमाणावरती आमचे शरद लोकरे व त्यांचे संपूर्ण टीम यांनी हा परंपरा सुरू केली. मी शरद भाऊचा त्यांच्या टीमचा ग्रामपंचायतच्या वतीनं गावाच्या वतीनं आभार व्यक्त करतो, ज्यांनी हा कावड यात्रा सुरुवात केली. अगोदर आज हा का कावड यात्रा सुरुवात करायचे बेस म्हणजे हा आमच्या इथं एक महादेवचे खूप मोठं जागृत पिंड आहे. खूप पूर्वी पूर्वी वर्षापासून ते बंद झाला होता, परंतु शरद भाऊना व त्यांच्या टीमना ग्रामपंचायतकडे विनंती केली आणि ग्रामपंचायतीनं त्यांची दखल घेऊन ते परिसर खूप स्वच्छ केला आणि सदरील आमदारांनी त्याला फंड दिला आणि ग्रामपंचायतीचे फंडना अगोदर ते पूर्ण परिसर स्वच्छ करण्यात आला, कुंडी झाली आणि पाणी शुद्ध निघायला लागला. आणि त्याच्यानंतर मग आमदारांनी फंड दिला आणि आज शरद भाऊ नेतृत्व शरद भाऊ यांच्या नेतृत्वात कावड यात्रा सुरू झाली. आज हा यात्राचा स्वरूप बघून मला खूप आनंद झाला आणि हा आनंद पुढील वर्षाला अजून खूप मोठ्या प्रमाणावरती होईल अशी अपेक्षा सगळे महादेवचे भक्त कोण अपेक्षा व्यक्त करतो. आणि आम्ही मुस्लिम समाज बी याच्यात सामील झालो, आम्हाला बी खूप भाग्यवान आहे की आम्ही काळ कावड यात्रा सामील झालो. मी आज कावड यात्रा निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय राम.
आज आज कावड यात्रेचं दुसरं वर्ष आहे आपल्याकडे आणि सालाबादाप्रमाणे हे वर्षी आणि आत्ताच आपले माजी सरपंच अख्तरभाई यांनी सांगितलं का शरद भाऊ यांनी आपलं जे गोमुख होतं, जे पुराणं जे दबल्या गेलं होतं, त्याला आपण उत्खनन करून त्याचं पूर्ण चालू केलं आणि तिथं वास्तू शांती केली तिथली आणि अभिषेक करून तिथे परत एकदा नव्याने आपण सुरुवात केली आणि सर्व भाविक भक्त तिथं दर्शनाला जातात आणि तिथं गोमुख असल्यामुळं ते पाणी एवढं शुद्ध आहे की आपल्याला गचकरण वगैरे झालं, खाजखरूज झाली.
हॅलो, सर्व महिला मंडळांना विनंती आहे, महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, तरी सर्वांनी प्रसाद घेऊन जायचंय.
आणि दुसरी गोष्ट, सगळं भक्त भाविक भक्त
सर्व महिलांनी प्रसाद घेऊन जायचंय.
आपण इथं जात आहे आणि आपण कावड यात्रा दरवर्षी आज दुसरं वर्ष आहे. शरद भाऊनी खरोखरच हा उपक्रम चांगला केला आणि त्याला उपक्रमाला आपण ग्रामपंचायतने पूर्ण प्रतिसाद दिला आणि तिथे आताचे पालकमंत्री आमदार त्यांनी तिथे सभामंडप वगैरे बांधून तिथे सुशोभित केलं. आणखीन तिथे बऱ्याचशा कामाची गरज आहे, ती आपण ग्रामपंचायतच्या वतीने गावकऱ्याच्या वतीने चांगलं करू आणि तिथं असं भाविक भक्ताची अशीच रांग चालत राहील एवढी अपेक्षा व्यक्त करतो. जय शंभू.
मुलाखत घेऊन टाका.
हा, त्यांना महिलांची बी. हा,
हा, चला महिला मंडळ इकडे या.
आपण बघू शकतो सगळ्यात मोठी महिलाची गर्दी आपल्या बघायला भेटत आहे. काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव लता शरद लोकरे आहे. मी पंढरपूरमध्ये राहते. पण आता जे आमच्यावरती जे संकट आले त्याच्या निरसनासाठी आपण ही कावड यात्रा काढलेली आहे. आणि आपल्या या गावाला एकोणीसशे साठ पासून म्हणजे आपण आम्ही यायचे रहिवासी आहोत. आम्ही आताच नाही आलेलो आणि पंच्याऐंशी वर्ष आपल्याला झालेले असतानाही आता एक गायरान घोषित केले, ते प्लीज ते संकट आमच्यापासून दूर करावं अशी विनंती.
हे गोमुखी महाकुंडा करून आम्ही इथून कावड यात्रा घेऊन येत होते आणि त्याच्यासाठीच आम्ही कावड यात्रा घेतलेली आहे की महादेवाने आमच्या सगळ्यांचं संकट दूर करावं.
काय आम्हाला बेघर करू नये. आता आम्हाला पन्नास
मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास आज दुसरं वर्ष आहे, भाविक भक्त मोठ्या प्रमाणात आलेले, काय सांगा?
या ठिकाणी या दुसरं वर्ष कावड यात्रेचं मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणामध्ये मोठ्या संख्येने महिला व पुरुष या कावड यात्रेमध्ये सहभागी झाले आणि मोठा उत्साहाच्या वातावरणात कावड यात्रा संपन्न झाली आणि याच्यापेक्षा मोठा उत्साहात आपण पुढच्या वर्षी यात्रा सादर करू.
आपल्या सोबत आहे हिंदू रक्षक
रक्षक नाही, हिंदू गर्जना.
हिंदू गर्जना प्रतिष्ठान सागर भाऊ कानडे.
महाकाल भक्तांचा आणि महाकाल सेवक ग्रुप तसेच गोमुख इथील सर्व भक्तांकडून हा दुसरं वर्ष आहे. हे एक दिवस अगोदर सगळे महासेवक महाकाल सेवक वेरूळच्या गोमुख कुंडातून पाणी घेऊन येतात. त्याच्यानंतर इथून केदारेश्वर मंदिरपासून सुरुवात होती आणि गोमुख कुंडापासून पाणी टाकतो, परत ते पाणी घेऊन परत केदारेश्वर मंदिरला अर्पण करतो. आणि सर्व म्हणजे दुसरं वर्ष आहे तो अपेक्षेपेक्षा जास्त लोकसंख्या यावर्षी आली. तसंच महाप्रसादाचा कार्यक्रम आमचे गावातले नवले पाटील यांनी पण ठेवलेला आहे आणि अत्यंत आनंद होतो की भाविकांची दिवसेंदिवस सेवा भक्ती वाढत चालली.
आपल्यात जुनं म्हणलं तर गोमुख, आणि त्या गोमुखचं जवळपास मागच्या वेळेस आपण त्याची न्यूज केली होती, आता यावर्षी सुद्धा करतोय. पात्रा सुपर महाराष्ट्र चॅनल संभाजीनगर. जवळपास आज दुसरं वर्ष आहे, भाविक भक्त मोठ्या प्रमाणात आलेले, काय सांगा?
या ठिकाणी या दुसरं वर्ष कावड यात्रेचं मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणामध्ये मोठ्या संख्येने महिला व पुरुष या कावड यात्रेमध्ये सहभागी झाले आणि मोठा उत्साहाच्या वातावरणात कावड यात्रा संपन्न झाली आणि याच्यापेक्षा मोठ्या उत्साहात आपण पुढच्या वर्षी यात्रा सादर करू.
आपल्या सोबत आहे हिंदू रक्षक
रक्षक नाही, हिंदू गर्जना.
हिंदू गर्जना प्रतिष्ठान सागर भाऊ कानडे.
महाकाल भक्तांचा आणि महाकाल सेवक ग्रुप तसेच गोमुख इथील सर्व भक्तांकडून हा दुसरं वर्ष आहे. हे एक दिवस अगोदर सगळे महासेवक महाकाल सेवक वेरूळच्या गोमुख कुंडातून पाणी घेऊन येतात. त्याच्यानंतर इथून केदारेश्वर मंदिरपासून सुरुवात होती आणि गोमुख कुंडापासून पाणी टाकतो, परत ते पाणी घेऊन परत केदारेश्वर मंदिरला अर्पण करतो. आणि सर्व म्हणजे दुसरं वर्ष आहे तो अपेक्षेपेक्षा जास्त लोकसंख्या यावर्षी आली. तसंच महाप्रसादाचा आमचे गावातले नवले पाटील यांनी पण ठेवलेलं आहे आणि अत्यंत आनंद होतो की भाविकांची दिवसेंदिवस सेवा भक्ती वाढत चालली. बस.
अ, आपल्यात जुनं म्हणलं तर गोमुख आणि त्या गोमुखचं जवळपास अ, मागच्या वेळेस आपण त्याची न्यूज केली, आता यावर्षी सुद्धा करतोय. पात्रा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल संभाजीनगर डिप्लो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.